नशीब बदलत नाही, पण नशीब बदलणारा दिवस आयुष्यात येऊ शकतो.
हॅलो, हा हा काय?
कोणाचा फोन होता?
20 लाख रुपये मिळणार आहेत आपल्याला.
पुन्हा तयार व्हा खळखळून हसायला. एकदा येऊन तर बघा'चा हिंदी रिमेक लवकरच येणार प्रेक्षकांच्या भेटीला.
अरे मग कशाला एवढा शॉक होतोयस? किती?
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी.
तुम्हाला माहित आहे ना, आपलं गाव शासनानं पर्यटन स्थळ म्हणून डिक्लेअर केलंय, म्हणून म्हटलं इथे एखादं हॉटेल सुरू करावं. त्यासाठी मला ही जागा घ्यावी लागेल ना.
महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेता प्रसाद खांडेकरचा एकदा येऊन तर बघा चित्रपट चांगलाच गाजला. या चित्रपटाला प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. बॉक्स ऑफिसवर या चित्रपटाने जबरदस्त कमाई केली.
तो तुमचा वाडा.
हा वाडा आपला आहे.
आपणच हॉटेल काढलं तर?
या चित्रपटात तब्बल 16 विनोदवीरांनी भूमिका साकारली आहे. आता लवकरच या चित्रपटाचा हिंदी रिमेक प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.
Bath and bed neat and clean. आजचा स्पेशल मेन्यू एकदम तयार.
ड्रिंक्सचा सगळा स्टॉक पण भरून झालाय, सगळे रेडी आहे.
प्रसिद्ध चित्रपट निर्माते राजेश मोहंती या चित्रपटाच्या हिंदी रिमेकची निर्मिती करणार आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी एका मुलाखतीत याबाबतची घोषणा केली. ते म्हणाले, आम्ही लवकरच या चित्रपटाचा हिंदी रिमेक करणार आहोत.
आता फक्त राहिलंय पहिल्या गिरायकाचं स्वागत.
रूम मिळेल का?
या चित्रपटाची संकल्पना फारच चांगली आहे. ही कथा भारतीय प्रेक्षकांना नक्कीच आवडेल याची आम्हाला खात्री आहे. तसेच त्यांनी या चित्रपटाच्या स्टार कास्ट बाबतही मोठा खुलासा केला आहे.
दादा, गिऱ्हाईक आणलंय. लग्न केले, पळून आले.
कुठल्या रूम मध्ये जाऊ?
ते आतमध्ये घ्या आधी, भीती वाटते.
आम्ही शासनाकडून आलो, गव्हर्नमेंट ऑफिसर आहोत.
एकदा येऊन तर बघाच्या हिंदी रिमेक मध्ये बॉलिवूड मधील मोठ्या कलाकारांची संपर्क साधण्यात आला आहे. मात्र अद्याप त्यांच्याकडून होकार आलेला नाही. त्यामुळे या चित्रपटाच्या हिंदी रिमेक मध्ये बॉलिवूडचे कोणकोणते कलाकार झळकणार याबाबत कोणतीही माहिती समोर आली नाही.
गुलाबी बाबा, तुम्ही म्हणाला शांती मिळेल तेव्हा मी हॉटेलला येईन.
तीच शांती मिळाली म्हणून आलोय.
एकदा येऊन तर बघा मध्ये सयाजी शिंदे, गिरीश कुलकर्णी, तेजस्विनी पंडित, भाऊ कदम, ओंकार भोजने, प्रसाद खांडेकर, नम्रता संभेराव, विशाखा सुभेदार, पॅडी कांबळे, राजेंद्र शिरसटकर, वनिता खरात, रोहित माने, शशिकांत केरकर, सुनील इनामदार, जय चोबे, राकेश शालिनी यांच्या प्रमुख भूमिका आहेत.
शांती.
येस बबडी.
फक्त बोला सर, तुमच्या मनोरंजनासाठी बेले डान्स पण करू शकतो.
तर मंडळी, आपणही आतुर असाल ना एकदा येऊन तर बघा हिंदी रिमेक बघण्यासाठी?
Wake up call sir. ते माझ्याकडे बघते, ते तिकडे करते.
मंडळी, टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.
ते.